सोलापूर जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी संघटना वतीने अक्कलकोट पंचायत समिती समोर विविध मागणीसाठी आंदोलन.
लबाड प्रशासनचं करायचं काय? लबाड प्रशासनचं करायचं काय? ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भविष्य निधी दादासाहेब भरलाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. लबाड प्रशासनचं करायचं काय? लबाड प्रशासनचं करायचं काय?
कर्मचारी संघटना अक्कलकोट शाखेच्या वतीनं आज या ठिकाणी या तालुक्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी ज्या मागण्या आम्ही राज्य सरकारकडून मंजूर करून घेतलेल्या आहेत आणि त्याला वर्षानुवर्ष झालेले आहेत आणि तरीसुद्धा जे मुरदाड प्रशासन आहे या इथल्या पंचायत समितीचं, ते त्या मागण्याची कार्यवाही करत नाही. ह्यांच्या हातामध्ये देण्यासारखं काहीच नाही, फक्त वरनं आलेलं आहे, त्याचे जी आर आहेत, त्याचे कायदे आहेत, फक्त त्याची अंमलबजावणी करायची. आणि अंमलबजावणी करण्यास जर टाळाटाळ करतात तर याची कारणं काय? त्याची कारणं साधारणपणे अशी आहेत की एकतर एकतर तिथल्या यंत्रणेतली कुणीतरी माणसं या कर्मचाऱ्याकडून भ्रष्टाचार स्वीकारायला सोकलेले असतील किंवा त्यांना कर्मचाऱ्याबद्दल कसल्याही पद्धतीची आपुलकी वाटत नसते किंवा राजे महाराजासारखं, म्हणजे ते इथला सुद्धा होते पूर्वी राजे, निर्मला राजे वगैरे होते, त्या राजे महाराजासारखं आतमध्ये बसायला आपल्याला केबिन दिली अशी काहीतरी बीडीओची समजूत असेल. तर या मागण्या मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आणि त्या मागण्या सांगायच्या अगोदर आमच्या या धरण्याच्या मोर्चाच्या वतीनं बीड जिल्ह्यातले मसाजोग या ठिकाणी धनंजय देशमुख नावाच्या सरपंचाचा जो अत्यंत क्रूर आणि निघृणपणानं गुंडगिरीच्या प्रवृत्तीनं खून केला त्याचा आम्ही सगळेजण निषेध करतो आणि त्यांच्या कुटुंबाशी आम्ही त्यांच्या दुःखाशी आम्ही एकरूप होतो. तर आमच्या मागण्या आहेत, तिथं प्रमुख मागण्या काय आहेत आमच्या, की आम्ही जे काम करतो ते आमच्या कामाला खरं म्हणजे शंभर टक्के पगार आमच्या आम्हाला मिळाला पाहिजे. गावातनं वसूल करायचं हे काम पंचायतीच्या ग्रामसेवकाचं असतं, ते काम आमच्यासारख्या झाडणाऱ्या माणसाचं, पाणी सोडणाऱ्या माणसाचं, शिपायाचं ते काम नसतं. तरीसुद्धा फुले शाहू आंबेडकरांच्या नावाची उठल्या सुटल्या बोंब करणारे हा महाराष्ट्र शासनानं वसूल न झाल्यामुळं आमच्या कर्मचाऱ्याचा कोणाचा पंचवीस टक्के पगार कमी, कोणाचा पन्नास टक्के पगार कमी, म्हणजे महिनाभर काम करून आमच्या हक्काचं काम करून आणि जो काम करत नाही, जो ग्रामपंचायतीमध्ये हजेरी नसतो ते ग्रामसेवकाला मात्र त्याचा सगळा पगार देऊन आमचा मात्र पगारातनं कट केली. ती कट आम्हाला टाळायची, आम्हाला पूर्ण पगार आमच्या कामाचा द्या.
दुसरी गोष्ट भाऊ तुम्हाला सांगायची म्हणजे किती मुरदाड पद्धतीचं शासन आहे की आपण आता पंचवीसाव्या वर्षात आहोत. दोन हजार साली म्हणजे आजपासून पंचवीस वर्षापूर्वी आमच्या या महासंघटनानं, आमच्या या संघटनेनं महाराष्ट्र सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक भरण्याचा हुकूम मिळवलेला आहे आणि त्याचे जी आर निघालेले आहेत आणि त्याला पंचवीस वर्ष झाली. आणि पंचवीस वर्षामध्ये सुद्धा ते जर साधं साधं काम आहे तर फार मोठं काय स्वर्गात जायचं दाखला बिकला लिहायचा नाही. तिथल्या कर्मचाऱ्याचं ज्या पद्धतीचं सेवा पुस्तक असतं, बी डी ओचं जे सेवा पुस्तक असतं, सी ओचं जे सेवा पुस्तक असतं, तेच आमचं सेवा पुस्तक आहे. त्याच्यात फक्त माहिती लिहायची आणि त्याला पंचवीस वर्षे ही माणसं टाळाटाळ करतात. आणि इथलेच काय सगळीकडचे लोकप्रतिनिधी म्हणणारे, जनतेचे कैवारी म्हणणारे, जनतेसाठी निवडून गेलो म्हणणारे कसलेही पुढारी काडीवरही याकडे लक्ष देत नाहीत. ह्यांच्या बुडाखाली प्रत्येक तालुक्यात अंधार आहे, त्यापैकीच एक अंधाराचा तालुका हाही आहे. दुसरी मागणी आमची काय की आमच्या पगारातून कायदा आहे, हा कायदा काय आहे की आमच्या पगारातून जो भविष्य निर्वाह निधी कापला जातो, कायद्याप्रमाणे कापला जातो, हे बी डी ओच्या मर्जीवर नाही किंवा आमच्या मर्जीवर नाही. आणि तो कापलेला जो भविष्य निर्वाह निधी आहे त्याच्यामध्ये संस्थेनं, ग्रामपंचायतीनं आपला हिस्सा भरायचा असतो आणि जे काय चार पैसे लाख दोन लाख रुपये आमच्या खात्यामध्ये पडतील ते रिटायर होताना आमच्या लेकीच्या लागणारा बापाच्या औषधाला आम्हाला ते उपयोगाला येत असतात. परंतु पंचवीस वर्षामध्ये हे प्रॉव्हिडंट फंडाचं नियमितपणानं खातंही यांनी उघडलेलं नाही. तुम्ही तरुण पत्रकार आहात, मी तुम्हाला सांगतोय की हा भ्रष्टाचार आहे, भ्रष्टाचार आहे. भविष्य निर्वाह निधीचा पैसे कर्मचाऱ्याच्या पगारातनं कापणं आणि खात्यात न भरणं हा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार लाखो लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी चाललेला आहे. त्याच पद्धतीनं आमच्या मागण्याच्या आकृतीबंधाच्या बाहेर सरकारनं नियम केला कधी पन्नास तीस चाळीस वर्षापूर्वी गावं वाढली, लोकसंख्या वाढली, त्यावेळेला एक कर्मचारी पुरा होता, आज दोन तीन कर्मचाऱ्याचं काम झालं, पण एकच कर्मचारी कायम आहे, त्याच्या बाहेरचा कर्मचारी पगार काम तेवढंच करतोय पण त्याला पगार नाही, त्याला आकृतीबंधाच्या बाहेर ठेवलंय, त्याला आकृतीबंधाच्या आतमध्ये घेतलं पाहिजे, त्याला पूर्ण पगार दिला पाहिजे, पूर्ण अधिकार दिले पाहिजेत, ही मागणी आमची या संदर्भात आहे.